श्री स्वामी समर्थ. येत्या सात सप्टेंबर दोन हजार चोवीसला गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. या दिवशी आहे गणेश चतुर्थी आणि सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला आहे अनंत चतुर्दशी. या दिवशी गणपती बाप्पांना आपण निरोप देणार आहोत. तर या काळामध्ये गणपती बाप्पांच्या स्थापनेपासून ते विसर्जनापर्यंत कोणते नियम आपण पाळायचे आहेत ज्यामुळे आपल्याला पूजेचे पूर्ण फळ मिळेल ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शुभ कार्याची सुरुवात करताना किंवा कुठल्याही पूजेला आपण सर्वप्रथम गणरायाची पूजा करतो. अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच गणपती बाप्पाचं वेड आहे आणि आता गणपती बाप्पा लवकरच आपल्या घरी येणार आहेत. त्यामुळे सर्वत्र गणेशाच्या आगमनाची तयारी जोरदार सुरू झालेली आहे. गणेशोत्सवाचा आनंद घेण्यासाठी शास्त्रानुसार बाप्पांची प्राणप्रतिष्ठा, नैवेद्य आणि गणपती विसर्जनापर्यंतचे हे एकवीस नियम तुम्ही जर लक्षात ठेवले तर तुम्हाला त्याचे फळ नक्की मिळेल. चला तर पाहूया कोणते आहेत ते नियम. नंबर एक, ज्यावेळी श्री गणपती बाप्पांचे आगमन आपण घरामध्ये करणार आहोत त्यावेळी गणपती बाप्पा घेऊन येणाऱ्या व्यक्तीच्या पायावरती दरवाजामध्येच दूध पाणी घालून औक्षण करावे. मग गणपती बाप्पांना आणि यजमानांचा घरामध्ये प्रवेश करावा. नंबर दोन, श्री गणेशाची मूर्ती ज्या ठिकाणी आपण ठेवणार आहोत त्या स्थानी थोडेसे तांदूळ पसरवून ठेवायचे आहे आणि त्यावरती पाट ठेवून त्यावर मूर्ती स्थापित करावी. मूर्तीचे मुख हे वस्त्राने आच्छादित करून ठेवावे, म्हणजे मूर्तीचे मुख हे आपल्याला झाकून ठेवायचे आहे. नंबर तीन, पूजेच्या दिवशी प्रातःकाळी स्नान करून शुचिर्भूत व्हावे. कपाळी तिलक गंध धारण करावे आणि मुंज झालेली असल्यास यज्ञोपवीत धारण करून राहावे. नंबर चार, घरच्या देवतांची पूजा करून घ्यावी. शक्यतो त्याशिवाय इतर पूजाविधी करू नयेत. पूजा घरच्या पुरुष मंडळींनीच करावी, महिला वर्गावर हा भार टाकू नये. पाच, ज्यावेळी मूर्ती तुम्ही घरामध्ये स्थापित करणार आहात त्यावेळी मूर्तीवर आच्छादन केलेले वस्त्र काढून ठेवावे. नंबर सहा, शक्यतो मूर्तीच्या उजव्या बाजूला समई, निरंजन, उदबत्ती, कापूर आदीची तुम्ही अगोदरच योजना करावी. पूजा करताना गणपती बाप्पांचे मुख एकतर पूर्वेकडे असावे किंवा पश्चिमेकडे असावे आणि आपण आपले मुख हे पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे करून करून गणपती बाप्पांची पूजा होईल अशी योजना करावी.
पण तुम्ही दक्षिणोत्तर अशा पद्धतीने गणपती बाप्पांना ठेवू नका. पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे अशा पद्धतीने गणपती बाप्पांचं तोंड हवं. गणपती बाप्पांची पूजा करत असताना त्या अगोदर तुम्हाला गणपती आगमनापूर्वी सर्व दिवे स्वच्छ घासून पुसून ठेवायचे आहेत. समईमध्ये निरांजनामध्ये तेल तूप वगैरे भरून ठेवायचे आहे. उदबत्ती स्टँडमध्ये रोवून ठेवायची आहे. काडेपेटी जवळच ठेवायची. समईच्या खाली एखादी ताटली ठेवावी. हल्ली काचेमधले दिवे मिळतात. दिवा न विझण्याच्या दृष्टीने ते उपयुक्त ठरतात. जमल्यास तसे दिवे वापरावेत. त्यामध्ये तेल तूप ही भरपूर वेळ राहते. दिव्यांना गंध हळद कुंकू लावून ठेवावे. नंबर आठ, विड्याची दोन पाने देठ देवाकडे करून त्यावर सुट्टे पैसे आणि त्यावरती सुपारी याप्रमाणे पाच विडे तयार करावेत. देवाच्या कुठल्याही बाजूला किंवा दोन्ही बाजूंना मिळून असे विडे ठेवावेत. तुमच्याकडे जशी जागा शिल्लक असेल त्या पद्धतीने हे विडे तुम्ही ठेवायचे आहेत. विड्याजवळच दोन नारळ, त्याच पद्धतीनं पाच फळे यांची योजना करावी. शक्यतो देवासमोर हे फळं ठेवू नयेत, पूजा करताना अडचण होते. या विड्यांवरच अक्रोड, खारी, खोबरं आदी पंचखाद्य मांडून ठेवावे. खारीक, सुपारी, खोबरं, बदाम या वस्तू ठेवाव्यात. नंबर नऊ, नैवेद्यासाठी दूध, साखर, गूळ, खोबरे, मोदक, पेढे इत्यादी देवासमोर मांडून ठेवावेत. मांडतानाच त्याखाली पाण्याने चौकोनी मंडल करून ठेवावे. नंबर दहा, पंचामृत, दूध, दही, तूप, मध, साखर एकत्र करून अथवा वेगवेगळे तयार करून ठेवावे. अकरा, मोदक, पेढे इत्यादींचा जो बॉक्स असतो तो बॉक्स तसाच न ठेवता एखाद्या वाटीत किंवा ताटलीमध्ये हे काढून ठेवावेत आणि मग ते नैवेद्य म्हणून दाखवावेत. नंबर बारा, यज्ञोपवीत जानवे सोडून मोकळे आणि ओले करून एखाद्या ठिकाणी अडकवून ठेवावे, जेणेकरून आयत्या वेळी धावपळ होणार नाही. घाईमध्ये जानवे हमखास गुंतते आणि सुटता सुटत नाही आणि मग चिडचिड होते. नंबर तेरा, गणपती बाप्पांसाठी कापसाचे एकवीस मण्यांची वस्त्रमाळ नक्की करावी. नंबर चौदा, गणपती बाप्पांची पूजा करताना यजमानांनी पर्ण आणि सोहळा घालूनच पूजा करावी. तसा पोशाख नसल्यास धोतर किंवा स्वच्छ धुतलेले वस्त्र परिधान करण्यास काहीही हरकत नाही. तसेच हात पुसण्यासाठी एक स्वच्छ रुमाल जवळ ठेवावा. बसायला किंवा उभे राहायला एक आसन असावे. नंबर पंधरा, गणपती समोर पूजेसाठी तांब्या, ताम्हण, पळी, भांडे ठेवावे. सोळा, आपल्या समोर आपल्या डाव्या हाताला पिण्याच्या पाण्याने भरलेला तांब्या, त्याच्या उजव्या बाजूला त्याच पाण्याने भरलेले फुलपात्र, त्यामध्ये पळी किंवा चमचा, त्याच्या उजव्या बाजूला ताम्हण असावे.
सतरा. देवाला घालावयाचे काही दागिने असतील तर ते मोकळे करून वेगवेगळे करून ठेवावेत. गुरुजींनी पूजा सांगून झाल्यानंतर ते दागिने देवाला घालावेत किंवा आधी घालून ठेवले तरी काही हरकत नाही. नंबर अठरा. एका मोठ्या ताटामध्ये आणलेली सर्व प्रकारची फुले थोडी काढून ठेवावी. जमल्यास प्रत्येक प्रकारची फुले वेगवेगळी मांडून ठेवावीत. ताटात फुलांची फार गर्दी करू नये, लागली तर परत घेता येतात. तसेच त्रिदल दुर्वांच्या एकवीस दुर्वांच्या पाच ते सहा जुड्या तयार करून ठेवाव्यात. तीन पानांचा आणि छिद्र नसलेल्या पानांची सात ते आठ बिल्वपत्रे किंवा बेलाची पाने असावीत. तसेच एकवीस वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांच्या फुलांच्या पत्री उपलब्ध झाल्यास त्या एका ताटात वेगळ्या ठेवाव्यात. नंबर एकोणीस. हळद, कुंकू, गुलाल, शेंदूर, बुक्का, केशर, अष्टगंध हे छोट्या वाट्या अथवा त्याचा एखादा डबा करून ते वेगवेगळे असे मांडून ठेवावे. ही सगळी तयारी आपल्या उजव्या बाजूला असावी. फुलांचे ताटही उजव्या बाजूलाच असावे. नंबर वीस. पूजा सुरू झाली की घरातील व्यक्तींना फुलपात्रामध्ये गरम पाणी आणून देण्यास सूचना करून ठेवावी. एकवीस. सगळ्यात महत्त्वाची सूचना म्हणजे पूजा करताना अतिशय श्रद्धेने आणि शांत चित्ताने करावी. पूजा करत असताना पूजेव्यतिरिक्त इतर कोणत्याही ठिकाणी लक्ष देऊ नये. पूजा करताना स्वतःचा मोबाईल, त्याचा आवाज हा सायलेंट करून ठेवावा, जेणेकरून पूजेमध्ये अडथळा येणार नाही. तसेच पूजा झाल्यानंतर लगेचच किंवा दुपारी भोजनापूर्वी देवाला महानैवेद्य दाखवून यथाशक्ती महाआरती करावी. संध्याकाळी आरती करायच्या आधी पुन्हा देवाला हळदी कुंकू, गंध, फुलं, दुर्वा वहाव्यात, काही नैवेद्य दाखवावा व नंतर आरती करावी. विसर्जनापर्यंतच्या काळामध्ये सकाळ संध्याकाळ अशा प्रकारे पूजा करावी. आदल्या दिवशीची फुले निर्माल्यामध्ये काढून मूर्ती कपड्याने हळूवार स्वच्छ करावी व नंतर नवीन हार घालावा. रोजच्या रोज गणपती बाप्पांना दुर्वा तसेच फुले ही ताजी वहावी. नंबर बावीस. उत्तर पूजेच्या दिवशी बाप्पांबरोबर दूध, पोहे अथवा दही पोहे किंवा तुमच्याकडे जर पद्धत असेल तर चिरमुरे हे सुद्धा तुम्ही शिदोरी म्हणून द्यावी. घरी आरती केल्यावर सगळ्या देवांना नमस्कार करून झाल्यावर देवाच्या मस्तकी उत्तर पूजेच्या अक्षता वहाव्यात आणि देवाचे आसन थोडेसे हलवावे. विसर्जन स्थळी पुन्हा आरती करण्याची गरज नाही.
पण तुमच्या इथे जर पद्धत असेल तर विसर्जनाच्या ठिकाणी सुद्धा तुम्ही पुन्हा एकदा आरती करू शकता. नंबर तेवीस, पौराणिक मान्यतेनुसार तुळशीचा उपयोग भगवान शंकरांच्या तसेच त्यांचा पुत्र गणेश यांच्या पूजेत केला जात नाही. तसेच असे मानले जाते की श्री गणेशाने तुळशीला शाप दिला होता की तुळशीचा वापर त्याच्या पूजेत होणार नाही. त्यामुळे गणेशाच्या पूजेत चुकूनही तुळशीचा वापर करू नका हे लक्षात ठेवा. गणेश पूजेत दुर्वा वापरणे चांगले मानले जाते. नंबर चोवीस, गणेश आणि चंद्रदेव यांचे नाते चांगले मानले जात नाही. असं म्हणतात की एकदा चंद्राने गणपती बाप्पांच्या वाहनावरून तसेच त्यांच्या रूपावरून त्यांची चेष्टा केली होती. त्यावेळी गणेशाने चंद्राला शाप दिला होता की त्याचे सौंदर्य नष्ट होईल आणि पृथ्वी तलावरील कोणताही मनुष्य गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्राचे तोंड पाहणार नाही. चुकून कोणी जर तोंड पाहिलेच तर त्याला त्याची शिक्षा भोगावी लागेल. आणि तेव्हापासून गणेश चतुर्थीच्या दिवशी कोणतीही व्यक्ती ही चंद्राकडे किंवा आकाशाकडे बघून चंद्र बघत नाही. त्यामुळे एकूणच गणेश चतुर्थीच्या या पंधरा दिवसांच्या काळामध्ये तुम्हीही चंद्रदर्शन टाळावे. किमान पहिल्या दिवशी, ज्या दिवशी गणपतींचे आगमन होते त्या दिवशी तर चंद्रदर्शन घेऊच नये. तसेच गणेशांच्या पूजेमध्ये कोणतीही पांढरी वस्तू अर्पण केली जात नाही. तुम्ही पांढऱ्या चंदनाऐवजी पिवळे चंदन, पांढऱ्या वस्त्राऐवजी पिवळे वस्त्र आणि पिवळे जानवे वापरावे. नंबर पंचवीस, तांदळाला अक्षता असेही म्हणतात, कारण पांढरे तांदूळ वाहिले जात नाही तर त्यांना हळदी कुंकू लावून त्याच्या अक्षता बनवल्या जातात. आणि हा जो तांदूळ आहे तो तुम्ही घेताना अखंड असा कुठेही न तुटलेला घ्यायचा आहे आणि या अखंड अक्षता तुम्ही गणपतींना वाहायच्या आहेत. जसे भगवान शंकरांना केतकीचे फूल वाहत नाहीत तसेच गणेशाच्या पूजेमध्येही केतकीचे फूल वापरण्यास मनाई आहे. भगवान गणपतींना जास्वंदीचे फूल अतिशय प्रिय आहे, त्यामुळे शक्यतो रोजच्या पूजेमध्ये एखादे फूल नक्की ठेवावे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा. गणपती बाप्पांना मानत असाल तर कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. तसेच माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया. जय श्री स्वामी समर्थ.